Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
विकृत अक्षय शिंदे याने जे गुन्हास्पद कृत्य केलं होतं, त्या कृत्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर आक्रोश हा सामान्य माणसातून येत होता. महिला भगिनी भयभीत झाले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवून त्याला लवकरात लवकर कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा असं त्याच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. आणि आज अक्षय शिंदे याने एका पोलीस कर्मचाऱ्यावरती पळून जाऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा त्यांच्यावरती त्याने हमला केला आणि त्याचं प्रतिउत्तर पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याने त्या अक्षय शिंदेचा खात्मा केला आहे. खऱ्या अर्थाने त्या चिमुकल्यांना आज न्याय मिळालेला आहे, त्या मुलींना, त्या बदलापूरकरांना न्याय मिळाला आहे, महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ह्या शूर धडाडीच्या पोलीस ऑफिसरांना मी धन्यवाद देतो आणि असं कृत्य परत घडणार नाही अशा विकृतांना हा एक संदेश दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती अशा पद्धतीने नष्ट झाली पाहिजे असं मी या ठिकाणी नमूद करतो.